सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आज आपण पाहतोय कोल्हापूर महानगरपालिका अंतर्गत योग शिक्षक या पदाकरता जाहिरात निघालेली आहे. विविध सत्रांकरता योग शिक्षकांची गरज आहे. तर बघूया बहुजन हिताय बहुजन सुखाय कोल्हापूर महानगरपालिकेमध्ये कोणत्या पदांकरता जाहिरात निघालेली आहे. व्हिडिओ पूर्णपणे पहा, आपण पूर्णपणे या संदर्भातली माहिती देणार आहोत. तर आपल्याला स्क्रीनवरती दिसत आहे की राष्ट्रीय आरोग्य अभियान एन एच एम अंतर्गत ही भरती निघालेली आहे आणि ही कोल्हापूर महानगरपालिका राष्ट्रीय शहरी आरोग्य अभियान याच्याद्वारे ही जाहिरात निघालेली आहे. तर आपण पाहतोय या जाहिरातीमध्ये की आपल्याला दिसत आहे इथं की जी काही पदनाम आहे ते पदनाम आपल्याला एक दिसतं इथं योग शिक्षक म्हणून एक पदनाम आहे. त्याची आरोग्य संस्था जी आहे ती प्राथमिक नागरी आरोग्य केंद्र, एकूण अकरा पदं आहेत आणि याकरता वयोमर्यादा योग शिक्षक नागरी आयुष्यमान आरोग्य मंदिर व प्राथमिक आरोग्य केंद्र हे दोघांकरता योग शिक्षक लागणार आहेत. याकरता वयाची मर्यादा वय वर्ष अठरा ते पंचेचाळीस वय आहे. याकरता जी पात्रता आहे ती पहिली पात्रता योग डिप्लोमा किंवा डिग्री कंप्लीट होणं आवश्यक आहे. तसेच योग प्रशिक्षक हा नामांकित योग संस्थेकडून प्रमाणित असावा. तर यासाठी जे पेमेंट देण्यात येणार आहे ते दोनशे पन्नास रुपये प्रति सत्राला देण्यात येणार आहे. आणि नागरी आयुष्यमान आरोग्य मंदिर याच्याकरता ज्या अठ्ठावीस जागा आहेत त्यांच्याकरता पाचशे रुपये प्रतिसत्र हे मानधन असणार आहे. आणि प्रति महिना या नागरी आयुष्यमान आरोग्य मंदिर योग शिक्षक करता पाच सत्र राहतील मिनिमम. तसेच प्राथमिक नागरी आरोग्य केंद्राकरता प्रति महिना दोन सत्र राहतील. तर याच्यामध्ये काही महत्वाच्या सूचना दिलेल्या आहेत. तर यासाठी हे मानधन एकत्र देण्यात येणार आहे. त्यांनी काय सांगितलेलं आहे, योग शिक्षक यांनी उपरोक्त तक्त्यात नमूद केल्याप्रमाणे सत्रे आयोजित करावयाचे असून नमूद केल्याप्रमाणे मानधन अदा करण्यात येईल. सदर मानधन एकत्र असून योग सत्र घेण्यासाठी आरोग्य केंद्राच्या ठिकाणी जाण्याकरता कोणतेही प्रवास शुल्क दिले जाणार नाहीये, याचे लक्षात ठेवा. एका योग शिक्षकास एकाच केंद्राच्या ठिकाणी योग सेवा देण्याची मुभा आहे. त्याचप्रमाणे नियुक्त करण्यात आलेल्या उमेदवारास अटी व शर्ती मान्य असल्याचा करार पाचशे रुपयाच्या स्टॅम्प पेपरवर लिहून द्यावा लागणार आहे, तो नोटरी करून द्यावा लागेल. त्याच्याशिवाय यांनी जे काही जाहिरातीमध्ये दिलेले आहेत अर्ज करण्याची जे नमुना वगैरे आहे तो पण या जाहिरातीमध्ये दिलेला आहे, तो पण आपण पाहणार आहोत. मात्र याची जी काही तारीख आहे किंवा कधी मुलाखत असेल, काय असेल, तर याकरता कोल्हापूर महानगरपालिकेची जी अधिकृत वेबसाईट आहे W W W dot Kolhapur corporation dot G O V dot in या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात येईल. आणि यांनी सांगितलेलं आहे की ह्या पद्धतीनं आपल्याला याकरता जी इंटरव्ह्यूची तारीख आहे, तर तुम्ही ज्यावेळी अप्लाय कराल त्यावेळी तुम्हाला काही डॉक्युमेंटच्या प्रती सुद्धा तुम्हाला जोडायच्या आहेत आणि त्या मूळ प्रतींसह तुम्हाला इंटरव्ह्यूला हजर राहायचं आहे. तर अशा पद्धतीचा हा अर्ज आहे आणि या अर्जामध्ये तुम्हाला जी काही कागदपत्र तुम्ही देणार आहात ते प्रूफ करण्याकरता ओरिजिनल डॉक्युमेंट्स तुम्हाला घेऊन जायचं आहे आणि त्या संदर्भातली लिस्ट सुद्धा तुम्हाला ही जी वरची जाहिरात आहे त्याच्यामध्येही दिसणार आहे. तर ही जी होती ही होती कोल्हापूर महानगरपालिका अंतर्गतची जाहिरात होती. अजून कोल्हापूर महानगरपालिकेअंतर्गत विविध जागा निघत असतात, आम्ही आमच्या चॅनलवरती त्या जागा सुद्धा नक्की प्रकाशित करू. तर अजूनही आपला चॅनल जर कोणी सबस्क्राईब केला नसेल तर आपला चॅनल सबस्क्राईब करा किंवा या व्हिडिओला जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून गरजूंना याचा नक्कीच फायदा होईल. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण इथंच थांबतोय. धन्यवाद.